सध्या एक ताजी बातमी येते आणि ती म्हणजे उत्तर प्रदेशमधनं सायकलवाद जो सुरू होता अखिलेश यादव आणि मुलायमसिंग यादव यांच्यातला, तो आता संपलेला आहे. अखिलेश यादव यांनाच सायकल हे निवडणूक चिन्ह मिळालेलं आहे. समाजवादी पक्षावर सुद्धा अखिलेश यांचाच हक्क आहे. सपामधल्या यादवीवर निवडणूक आयोगानं हा निर्णय दिलेला आहे. मुलायम सिंग गटाला हा एक मोठा दणका मानला जातो. याचबद्दल आपण बोलणार आहोत. आपल्याबरोबर आहेत आपले कार्यकारी संपादक आशिष जाधव. आशिष, अखेर म्हणजे आता काय घडणार आहे हे आपल्याला माहीत नव्हतं. सायकल नेमकी कोणाला मिळणार आहे? निवडणुकीच्या तोंडावर जर निवडणूक चिन्ह गेलं असतं तर दोघांनाही मोठा फटका बसला होता, पण अखिलेश यादव यांची ही सरशी मानायची.
खरं बघितलं तर समाजवादी पक्षाच्या दृष्टीनं विन विन सिच्युएशन झालेली आहे. जर का अखिलेश यादवांचं चिन्ह गोठवलं गेलं असतं तर त्यांची तयारी मोटरसायकल हे चिन्ह घेऊन लढण्याची होती, पण हा झाला जर तरचा विचार. 229 विधानसभा आमदारांचा पाठिंबा हा अखिलेश यादव यांना होता आणि कदाचित तोच निवडणूक आयोगानं ग्राह्य धरला असेल. जरी मुलायमसिंग यादव हे राष्ट्रीय अध्यक्ष होते समाजवादी पक्षाचे, तरीसुद्धा विधिमंडळातल्या सदस्यांचा पाठिंबा हा कोणाला आहे, राज्यपालांचं म्हणणं काय आहे, याचा जर का विचार निवडणूक आयोगानं केला असेल, त्यामुळंच अखिलेश यादव यांच्या गटाला हे सायकल चिन्ह मिळालेलं आहे. या निमित्तानं हेही बाब पुढं आलेली आहे किंवा स्पष्ट झाली आहे रादर, ती म्हणजे आता समाजवादी पक्षावर अखिलेश यादव यांचं नाव कोरलं गेलेलं आहे, केवळ चिन्हावरच नाही तर पक्षावर सुद्धा. आणि मुलायमसिंग यादव यांचं नाव आता मागं पडलेलं आहे. मुलायमसिंग यादव हे कदाचित यामुळं आता राजकारणातून सुद्धा बाजू सारले जाऊ शकतात, कारण या निर्णयाचा एक मोठा इम्पॅक्ट जर का आपण बघितला तर तो असा आहे की समाजवादी पक्ष जो सत्ताधारी पक्ष आहे उत्तर प्रदेशमध्ये, तो आता निवडणुकीला सामोरं जातो आहे आणि अखिलेशच्या नेतृत्वात जातो आहे हे मुलायमसिंग यादव यांनी अलीकडंच पुन्हा एकदा स्पष्ट केलेलं आहे. आणि जेव्हा आता त्यांचं निवडणूक चिन्ह पक्षाचं हे अखिलेश यादवच्या गटाला मिळालं, त्यामुळं आता खरी गोची ही अमर सिंग, शिवपाल यादव यांची झालेली आहे, अखिलेशची सरशी झालेली आहे. आणि मुलायम सिंग कुठंतरी आज खुश असतील की बापानं मुलाचा वारसा घेतलेला आहे आणि बापाची सायकलसुद्धा पळवली आहे.
ॲब्सोल्युटली, मुलाने बापाची सायकल तर पळवलेली आहे पण पक्षसुद्धा पळवलेला आहे. समाजवादी पक्ष हा आता अखिलेश यादव यांचा पक्ष असणार आहे. Thank you very much Ashish या माहिती संदर्भात.